लोकसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला, आचारसंहिता लागली तरी अद्याप महाविकास तसेच महायुतीच्या लोकसभा निवडणुकीचा उमेदवार कोण असणार याबाबत सर्वांचीच उत्कंठा शिगेला पोचली आहे. दोन्ही महायुतीमध्ये उमेदवारी निश्चिती झाली नसली तरी बैठका, भेटीगाठी, कमराबंद चर्चा सुरू झाल्याचे चित्र आहे. भाजपाकडून दोन याद्या प्रसिद्ध झाल्या, त्यात खासदार उदयनराजेंचे नाव नसल्याने त्यांना डावलून चालणार नसल्याचे अटकळ बांधताना कार्यकर्ते दिसले, तर दुसऱ्या बाजूला साताऱ्यात नंदी बैलाचे आगमन झाले असताना उदयनराजेंना लोकसभा तिकीट मिळणार का असे साकडे देखील घातल्याचे दिसले.
सातारच्या राजेंना तिकीट मिळेल का?
आपले उदयनराजे भोसले साहेब आहे, त्यांना तिकीट भेटन का? भेटन का?
एकूणच मी संन्यास घेणार नाही अशी स्पष्ट भूमिका उदयनराजे भोसले यांनी घेतल्यानंतर तातडीने मंत्री गिरीश महाजन उदयनराजेंच्या भेटीसाठी साताऱ्यात लगबगीने आले. वाटाघाटी सुरू असल्याने उमेदवारी गुलदस्त्यातच असल्याचे संकेत मंत्री महाजन यांनी माध्यम प्रतिनिधींना दिले. महाविकास आघाडीकडून देखील लग्न समारंभ कार्यक्रमांना हजेरी लावत बैठकांचे सत्र सुरू असल्याचे दिसून येत आहे. त्यांच्याकडून देखील लोकसभा उमेदवारी संदर्भात उमेदवारी जाहीर करताना वेट अँड वॉचची भूमिका असल्याचे चित्र स्पष्ट दिसले. एकूणच लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला तरी सातारा लोकसभा महाविकास आघाडी व महायुती उमेदवार निश्चिती करण्याकडे वेळ घेत असल्याने लोकसभेच्या आखाड्यात उमेदवारी संदर्भात प्रचाराचा धुरळा लवकरच उडेल यासाठी प्रतीक्षा ताणली जात असल्याचे दिसून येत आहे.